प्रदेश युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी निवड झालेले शिवराज मोरे यांचे कराडला युवा कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. शिवराज मोरे यांनी घेतले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन. येणाऱ्या काळात सक्षम विरोधी पक्ष रस्त्यावर कसा लढतो याचे उदाहरण पाहायला मिळेल, शिवराज मोरे यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या संघटनात्मक पातळीवर महत्त्वाचे फेरबदल करण्यात आले असून कराडच्या शिवराज मोरे यांची प्रदेश युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्ती झाल्यानंतर शिवराज मोरे कराड येथे आल्यानंतर युवक कार्यकर्त्यांच्या वतीने कराडच्या दत्त चौकात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यानंतर त्यांनी कराडच्या प्रीती संगमावरील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेतले. येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून सक्षमपणे लढा उभा करणार असल्याची प्रतिक्रिया शिवराज मोरे यांनी दिली. याबरोबरच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा टिकवून ठेवण्यासाठीही प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
अ, माझ्यावरती महाराष्ट्र राज्याच्या युवक काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी केंद्रीय नेतृत्वाने दिली. खऱ्या अर्थानं अ, अनेक फेरबदल राज्यामध्ये केंद्रीय नेतृत्व करत आहेत आणि सुरुवात युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी राज्यामध्ये करायचा निर्णय घेतला आणि यामध्ये बरीचशी चर्चा, अनेक गोष्टी, घडामोडी घडल्या. त्यानंतर विचारपूर्वक मला ही जबाबदारी देण्याचा निर्णय केंद्रीय नेतृत्वाने केला. यामागचा असा हेतू होता की गेले अनेक वर्ष मी संघटनेमध्ये कार्यरत आहे. संघटनेमध्ये गेले पंधरा सोळा वर्ष राज्यात विद्यार्थी संघटनेमध्ये काम केले, राज्याचा अध्यक्ष देखील काम केले आणि देशपातळीवर देखील अनेक राज्यांमध्ये काम करण्याचा अनुभव आहे. आणि राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा पराभव झाला. त्यानंतर युवकांचं संघटन असेल, एक केडर बिल्डिंगचा कार्यक्रम असेल आणि एक सक्षम विरोधी पक्ष विधान भवनामध्ये आमचे जे विधिमंडळात आमदार आहेत ते करतीलच, पण रस्त्यावरची लढाई लढण्याची जबाबदारी ही प्रथमतः माझ्याकडे दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सक्षम विरोधी पक्ष रस्त्यावरती कसा लढतो याचं उदाहरण आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देऊ इच्छितो. कराडमध्ये आज चव्हाण साहेबांचं दर्शन घेतल्यानंतर मी आपल्याला एकच सांगू इच्छितो, कराड शहर असेल, कराड तालुका असेल, हे चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती, चव्हाण साहेबांच्या विचारावरती चाललेला हा आपला संपूर्ण जिल्हा आहे. आणि एखादी निवडणूक आपण जय पराजय होत असतो, पण ह्या जिल्ह्याने, ह्या मातीने यशवंत विचार कधी सोडलेला नाही आहे. काँग्रेस पक्षाचं वैभव जे होतं, जे चव्हाण साहेबांचा विचार होता, तो पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी इथं असलेले सगळेच मंडळी, मनोहरभाऊ असतील, निवासराव थोरात असतील, शहराचे अध्यक्ष ऋतुराज मोरे असतील आणि सगळेच आमचे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, दिग्विजय पाटील, अमित जाधव, सगळेच आम्ही ताकदीने पुन्हा नवीन बांधणी करून आमचं जे गतवैभव होतं ते या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आम्ही जोमाने काम करू. आणि ही लढाई कुठलीही निवडणुकीची लढाई नाही, ही लढाई आम्ही विचारधारेची लढाई आहे आणि खऱ्या अर्थाने विचारधाराची लढाई लढत असताना ह्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्याची ही लढाई आहे. जातीभेद, जातीय तंटा, उच्च नीच, गरीब श्रीमंत ह्या सगळ्याला विसरून आम्ही सगळे एक आहोत आणि एक होऊन आम्ही सगळ्यांना सामोरे जाणार, हा देश पुढे प्रगतीकडे नेणार, ही आमची लढाई आहे आणि ती लढाई आम्ही यशस्वीने पार पाडणार हेच आपल्याला सांगू इच्छितो.